विद्यार्थी मित्रांनो, कूट प्रश्न अर्थात पझल किंवा संख्याकोडे प्रकारातील हा बुद्धिमत्ता घटकातील प्रश्न आपल्यासमोर आहे, ज्याच्यामध्ये एक वर्तुळ दिलेलं आहे आणि वर्तुळाचे चार भाग करून त्याच्या प्रत्येक भागात तीन संख्या दिलेल्या आहेत. त्या तीन संख्यांचा आपसातील संबंध शोधून इथं जे प्रश्नचिन्ह आहे त्या प्रश्नचिन्हाच्या जागी जी संख्या येईल ती आपल्याला शोधून काढायची आहे. तर 6, 5, 41 या तीन संख्या आहेत, यांच्यातला संबंध शोधून ही 41 संख्या कशी आली, या 2 आणि 3 यांचा संबंध शोधून ही 11 संख्या कशी आली, त्याचबरोबर 4 आणि 3 यांचा संबंध शोधून त्याच्यामध्ये ही 19 संख्या कशी आली हे आपल्याला शोधावं लागणार आहे. जर आपल्या वर्गसंख्या, बेरीज वजाबाकी या संकल्पना व्यवस्थित असतील, समजपूर्वक आपण याचं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल या दोन्हीमध्ये जी मोठी संख्या आहे ती आहे 6. 6चा वर्ग जर आपण केला तर तो 36 होतो. म्हणजे मोठ्या संख्येचा वर्ग केला त्याच्यामध्ये ही संख्या मिसळली तर 41 येते, जे की इथं आहे. त्याच पद्धतीनं या दोन्हीमध्ये 4 ही मोठी संख्या आहे, 4चा वर्ग केला 16, अधिक छोटी संख्या केली 3, 19 येते, जे की आपल्याला इथं दिलेलं आहे. त्याच पद्धतीने या दोन संख्यामध्ये 3चा वर्ग 9 अधिक छोटी संख्या 2 बरोबर 11, जे की मध्ये दिलं आहे. म्हणजे ह्या प्रश्नचिन्हाच्या जागेवरची संख्या जर आपल्याला काढायची असेल तर यातल्या मोठ्या संख्येचा वर्ग म्हणजे 8चा वर्ग जो की 64 आहे, त्याच्यामध्ये ही छोटी संख्या आपल्याला मिसळावी लागेल जी की 7 आहे. 64 आणि 7 केलं तर आपल्या बेरीज येते 71. आणि मग 71 पर्याय आहे का आपल्याकडं, तर पर्याय क्रमांक 4 हा आपल्याकडे 71 आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर 71 हे असणार आहे.